नमस्कार मित्रांनो, एम डी टायटॅनिक चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. R T R T अंतर्गत जे काय पहिल्या सिलेक्शन यादीमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं होतं त्यांच्यासाठी दोन वेळा मुदत वाढ देऊन देखील बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे विद्यार्थ्यांचे ॲडमिशन कंप्लीट झाले नाहीत किंवा रिजेक्शन करण्यात आले. त्यामुळं सेकंड राऊंडमधील किंवा प्रतीक्षेत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे, ज्यांना त्यामध्ये एकूण पहिल्या राऊंडमध्ये त्र्याण्णव हजार नऊ विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं. त्यापैकी साठ हजार पाचशे शहाण्णव विद्यार्थ्यांनी आपलं ॲडमिशन पूर्ण केलं किंवा ते त्या ठिकाणी पात्र ठरले. आता उर्वरित जे काय आपले प्रत्यक्ष यादीमध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी बत्तीस हजार चारशे तेरा एवढं सिलेक्शन एवढ्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन केलं जाणार आहे. मग आता या सिलेक्शन प्रोसेसबद्दल बऱ्याच जणांचे कमेंट आणि कॉल आले, त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. आता जे काय आपलं प्रायोरिटी क्रमांक आहे त्या प्रायोरिटी क्रमांकानुसार आपल्याला प्राधान्य दिलं जाणार आहे. परंतु आपल्या शाळेत ज्या शाळेत आपलं सिलेक्शन झालं त्या शाळेत जागा किती शिल्लक आहेत त्यानुसार आपण एक नंबरला असाल, दहा नंबरला असाल, वीस नंबरला असाल यात काही फरक पडणार नाही. जर आपल्या शाळेत वीस जागा शिल्लक असतील आणि आपण वीस नंबरला असाल तरी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी एस एम एस येणार आहे किंवा आपल्याला आपलं त्या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. परंतु ज्या शाळेत आपलं नाव आहे त्या शाळेत आज आजच्या कंडिशनला एकही जागा शिल्लक नाहीये, त्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होणार नाही. कारण वेटिंग पिरियड मधले जे वेटिंगवर जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना ज्या शाळेचा कोटा शिल्लक आहे आणि त्याच शाळेत तुम्हाला वेटिंग लिस्टला टाकलेलं आहे त्याच शाळेत तुम्हाला ऍडमिशन मिळणार आहे. आता तुम्ही नंबर किती यावर जाऊ नका की एक नंबरला असेल म्हणून तुम्हाला ऍडमिशन मिळेल. जर त्या ठिकाणी जर एक जागा शिल्लक असेल तर तुम्हाला मिळून जाईल, परंतु जर त्या ठिकाणी जागा शिल्लक नसेल तर त्यावेळेस अडचण होणार आहे, त्यावेळेस आपल्याला एस एम एस येणार नाही किंवा आपलं सिलेक्शन होणार नाही, हे लक्षात असू द्या. आता सिलेक्शन झाल्यानंतर जी काय प्रोसेस आहे, तुमचे कागदपत्र व्हेरिफिकेशन असतील किंवा काय असेल, आता सिलेक्शन झाल्यानंतर बऱ्याच जणांचं सिलेक्शन कधी होणार आणि काय होणार, आजपर्यंत म्हणजे आज जे काय दहा ऑगस्ट पर्यंत जे काय पहिल्या यादीतील विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्याकरिताच हा वेळ दिलेला होता. दहा ऑगस्ट रोजीपर्यंत पहिल्या यादीतील जे काय विद्यार्थी प्रवेश प्रक्रिया आहे ती पूर्ण करून घेण्यासाठी निर्देश दिलेले होते. जे काय त्या संबंधित अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यासोबत कॉन्टॅक्ट केला असता त्यांच्याकडून सुद्धा सांगण्यात आलं होतं की दहा तारखेला दहा तारखेपर्यंत पहिल्या यादीतील विद्यार्थ्यांची प्रक्रिया पूर्ण केली जाणार. आता त्यानंतर यादी कधी प्रसिद्ध होणार हा बऱ्याच जणांचा प्रश्न होता, किंवा सेकंड यादीमध्ये कधी नाव येणार, कधी यादी प्रसिद्ध होणार याबद्दल. तर मी आपल्याला सांगू इच्छितो, आज दहा तारखेला पहिल्या यादीतील विद्यार्थ्यांचं ऍडमिशन प्रोसेस कंप्लीट झालेली असेल. त्यानंतर येणाऱ्या आता उद्या रविवार आला, त्यामुळे उद्या सुट्टी आहे. जर कदाचित झालंच आणि एवढं पॅनिक होऊ नका, जर आपलं सिलेक्शन झालं तर आपल्याला आपल्या मोबाईलवर आता या ठिकाणी मेसेज येणार आहे, तसंच पोर्टलवर सुद्धा दाखवलं जाणार आहे. मी सुद्धा तसं जर पोर्टलवर अपडेट आलं तर आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा माहिती देण्याचा प्रयत्न करतो. असेच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारा प्रत्येक शासकीय योजनेचा अपडेट आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचत राहील. जर आपल्या मनात आणखी काही शंका असतील किंवा काही प्रश्न असतील तर कमेंटच्या माध्यमातून विचारा, व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून विचारा किंवा टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून विचारा. आम्ही आपल्याला नक्की सहकार्य करत आलोय आणि नक्की सहकार्य करणार. तर चला, धन्यवाद. हीच एक छोटीशी महत्वाची अपडेट होती. बऱ्याच जणांना विचारलं होतं की सेकंड यादी कधी लागणार, तर सेकंड यादी एक तर सोमवारी किंवा मंगळवारी या दोन दिवसात लागणार म्हणजे लागणार, कारण दहा तारखेपर्यंत लागणार नव्हती. याचा अपडेट मी तुम्हाला आधीच द्यायला पाहिजे होतं, परंतु थोडा माझ्याकडून उशीर झाला. दहा तारखेपर्यंत अपडेट येणार नव्हतं, कारण दहा तारखेपर्यंत जे काय पहिल्या यादीतील विद्यार्थी आहेत त्यांच्याकरिताच राखीव ठेवलेली होती. दहा तारखेपर्यंत आपल्याला अकरा बारा किंवा तेरा तारखेला आपल्याला वेटिंग लिस्ट मधून जे काय सिलेक्शन होतील त्यांना एस एम एस येतील किंवा लिस्ट पोर्टलवर प्रसिद्ध होतील. दोन्ही माध्यमातून आपण कसं बघायचं याची माहिती मी आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की देण्याचा प्रयत्न करीन. चला, धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंट सोबत.